नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाच्या कुरवड्या. तर ही एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चीक काढायचं, गहू भिजवायचं त्याचं टेन्शन नाही. एकदम छान अशा कुरवड्या मी तुम्हाला पिठापासून बनवून दाखवणार आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ आहे, त्यासाठी दोन वाटी आपल्याला पाणी वतायचं आहे. तर वाटी भरूनच वतायचं आहे पाणी, पण पीठ पण वाटी भरूनच आहे, त्याच्यामुळे दोन वाट्या बरोबर पाणी वतून घ्यायचं आहे. एक चमचा पापडखार घेतलाय आणि अर्धा चमचा मीठ घेतलंय, तेवढंच टाकायचं आहे, बाकी काय नाही टाकायचं. आता ही पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे, त्यासाठी मी झाकण ठेवते. तर पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता ही जी एक वाटी तांदळाचं पीठ आहे टाकून घ्यायचं आहे. गॅस चालूच ठेवायचा आहे बारीक, होत सगळंच एकदा. तांदळाच्या पिठाच्या एकदम पांढऱ्या शुभ्र कुरवड्या होत्या आणि फुगत्या त्या पण छान अशा. तर मी पीठ गरगटून एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. तर आता गॅस बंद करते आणि कुरवड्या करायला घेऊया. तर पीठ मी उतरून घेतलेलं आहे आणि आता कुरवड्या करण्यासाठी शेवग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. तर ह्याच्या एकदम छान अशा कुरवड्या होत्या त्या आणि तळल्यानंतर तर कुरवडी लई मोठी होते तेलात, त्याच्यामुळे कढई पण मोठी आणि तेल पण भरपूर ह्याला ओतावं लागतंय. तर अशा पद्धतीने आता सगळ्या कुरवड्या मी करून घेणार आहे. तर बघा आपल्या कुरवड्या किती छान अशा वाळल्या त्या. फक्त एकच दिवस मी कुरवडी वाळवली आणि झटपट होणारी ही कुरवडी आहे. ना गहू भिजू घालायचं टेन्शन, ना चीक घ्यायची टेन्शन, झटपट असं तांदळाच्या पिठापासून हे मी आज कुरवड्या बनवल्या त्या. तुम्हाला मी एक कुरवडी तळून दाखवते. ही कुरवडी दिसायला किती छोटी वाटते आणि तळल्यानंतर किती मोठी होते तुम्ही बघा. बघा एक प्लेट भरून एकच कुरवडी झालेली आहे. तर बघा ही एक छोटी कुरवडी घेतली मी आणि ही एकदम कडक न होता बघा एका हातानं पूर्ण चुरा होते पूर्ण. किती छान अशी कुरवडी झालेली आहे. म्हाताऱ्या माणसाला ही तोंडात टाकली तर विरघळणारी आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने उद्या गुढीपाडवा आहे तर झटपट अशा कुरवड्या बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.